बाकी सगळ्यांना सरसकट. सरसकटचा अर्थ काय? सरसकटचा अर्थ असा आहे, कुठलंही त्याच्यावर बंधन न ठेवता किती जमिनीचं होल्डिंग आहे, अल्पभूधारक नाही, अल्पभूधारक असो का बहुभूधारक असो, कारण मागच्या कर्जमाफीत अल्पभूधारक म्हटल्यानंतर जो मराठवाड्यातला आणि विदर्भातला गरीब शेतकरी होता की ज्याच्याकडे जमीन जास्त होती पण तो कर्जबाजारी होता, कारण त्या ठिकाणी इरिगेशन नाही आहे, त्यामुळे 5 एकर 10 एकर शेती जरी असली तरी देखील त्याला त्या प्रमाणात काही पैसा मिळत नाही. आणि म्हणून यावेळेस सरसकट अशा कुठल्याही अटी न टाकता आपण ही कर्जमाफी या ठिकाणी केली आणि आज त्याची सुरुवात ही आपण निश्चितपणे करतो आहोत. मला आज सांगितलं पाहिजे, खरं म्हणजे आज 10 लाख लोकांचा आपण आकडा ठरवला होता, पण काही कारणाने आम्हाला डेटा क्लिनिंगमध्ये 8.5 लाख लोकांचा आज डेटा आम्हाला तो क्लीन करता आला आणि त्याला आम्हाला ग्रीन लिस्टमध्ये टाकता आला. पण आज ही सुरुवात केली आहे. रोज या लिस्ट आता आम्ही तयार करू आणि रोज बँकांना त्या लिस्ट आम्ही पाठवू. आणि याची पद्धती देखील विशेषतः माध्यमांना मी सांगतो, कारण पुन्हा आपल्याकडे कोणीतरी येईल, काहीतरी सांगेल, काहीतरी त्याची न्यूज होईल, आणि म्हणून पुन्हा बँकांना सांगतो, आपल्या माध्यमांच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो, याची पद्धती अशी आहे. आता ही जी लिस्ट आम्ही तयार केली आहे ही लिस्ट त्या त्या बँकांना आम्ही पाठवू. आम्ही एक मोठं खातं उघडलेलं आहे, एक सिंगल खातं, ज्या खात्यामध्ये हे पैसे आम्ही ट्रान्सफर करतो आहोत. प्रत्येक बँकेमध्ये एक खातं आहे, त्या खात्यामध्ये या मेन खात्यातनं पैसे ट्रान्सफर होत आहेत आणि बँकांना आम्ही ऑथरायझेशन देतोय की ही जी लिस्ट आम्ही तुम्हाला दिलेली आहे या लिस्टप्रमाणे त्या त्या खात्यात तेवढे पैसे तुम्हाला जमा करता येतील. म्हणजे हे जे खातं त्यांच्याकडे आम्ही उघडलेलं आहे त्यात कन्सॉलिडेट पैसा आमचा जाईल आणि मग त्या लिस्टच्या आधारावर त्यांना ते पैसे त्या त्या खात्यामध्ये जमा करावे लागतील. ही पद्धत आम्ही ठेवलेली आहे. त्यामुळे याच्यामध्ये पूर्णपणे पारदर्शी पद्धतीनं हा सगळा व्यवहार आम्ही करतो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जाहीर केली आणि या योजनेच्या क्रियान्वयनाची सुरुवात आजच्या कार्यक्रमातनं आपण या ठिकाणी करतो. तर त्याने निगेटिव्ह ग्रोथ रेटमध्ये होतं, उणे विकास दर दाखवत होतं, दरवर्षी शेतीतलं उत्पन्न हे घटत होतं आणि शेतकरी हा सातत्याने अडचणीत येत होता. सत्तेमध्ये आल्यानंतर पहिला निर्णय जर आम्ही काही घेतला तर शेतीच्या क्षेत्राला मदत आणि पुनर्वसन इतक्यापुरतं मर्यादित ठेवायचं नाही. दुष्काळ पडला तर मदत करा, पाऊस पडला तर मदत करा, हे तर कर्तव्यच आहे. वरनं 63,000 कोटी म्हणजे 3 पट ही गुंतवणूक आपण वाढवली आणि अगदी त्यातली कॅपिटल गुंतवणूक आपण जर त्याचा विचार केला तर ती देखील इतक्या भरीव प्रमाणात ही आपण वाढवलेली आहे. आणि त्यातनं मग जलयुक्त शिवारसारखी योजना असेल की ज्यातनं महाराष्ट्रातला बहुतांश भाग जो केवळ खरीपाचं पीक घेत होता आज तो रबीचं पीक घेऊ शकतो आहे. आज काही काही ठिकाणी 3 पिकं घेतली जात आहेत, ज्या ठिकाणी काही उगवत नव्हतं, अशा ठिकाणी आज लोक फळबागा घेत आहेत. आणि त्याचा परिणाम काय आहे, तर त्याचा परिणाम असा आहे की आत्ता जे वर्ष संपलं त्या वर्षामध्ये आपल्या शेतीचा विकास दर जो उणे होता तो 12-12.5% अधिक झाला, तो पॉझिटिव्ह झाला. आणि त्याला जर आपण पैशाच्या बाबतीमध्ये मोजायचं ठरवलं तर त्यातनं किती उत्पन्न वाढलं, तर एकूण 40,000 कोटी रुपयांनी या ठिकाणी हे उत्पन्न वाढलेलं आहे. आणि हा परिणाम खऱ्या अर्थानं शेतीच्या क्षेत्रात केलेल्या गुंतवणुकीमुळे आहे. आणि म्हणून मी पहिल्या दिवशीपासून आग्रह धरत होतो की कर्जमाफी केलीच पाहिजे. हा एक उपाय आहे, महत्त्वाचा उपाय, पण हा अंतिम उपाय नाही आहे. किंवा केवळ हा उपाय करून आम्ही शेतकऱ्याला बाहेर काढू शकणार नाही. आम्हाला त्यासोबत शेतीमध्ये गुंतवणूक वाढवावी लागेल, शेती शाश्वत करावी लागेल, शेतीमध्ये जास्तीत जास्त आम्हाला यांत्रिकी कशी आणता येईल, त्याच्यामध्ये सिंचन कसं आणता येईल याचा प्रयत्न करावा.